नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील जाहीर प्रचार समाप्त. नेते मंडळी रणनीती आखण्यात मग्न. मतदानासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासन सज्ज. EVM मशीनसह सर्व साहित्य घेऊन अधिकारी कर्मचारी मतदान केंद्रांकडे झाले रवाना. मंगळवारी 7 मे रोजी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 14,51,000 मतदार 1942 केंद्रांवर बजावणार आपला मतदानाचा हक्क. आणि मतदानाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दल अलर्ट मोडवर. मतदान शांततेत पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलं आवाहन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा जाहीर प्रचार समाप्त झाला असून आता सर्वांचं लक्ष 7 मे रोजी होणाऱ्या मतदानाकडे लागलं आहे. मंगळवार दिनांक 7 मे रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 1942 मतदान केंद्रांवर मतदान होणार असल्याचं जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी सांगितलं आहे.
सो आपल्याला माहिती आहे की आपले 46 PC मध्ये जे टोटल वोटर्स आहे ते 14,51,630 आहे आणि यामध्ये <clears throat> final draft जे आहे ते 23 जानेवारी रोजी आपण मागच्या SSR म्हणजे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम 2024चा जे संपला होता ते 23 जानेवारी रोजी संपला होता. तर त्यानंतर आपण परत एक शेवटच्या संधी दिली होती आपले न्यू वोटर्स आणि कोणी राहिलेले वोटर्स असेल त्यांना शेवटची संधी दिली होती. तो यांच्या आता करंट असं आहे की final publication of electoral roll जे आहे ते 19 एप्रिल 2024 रोजी आपला संपलेला आहे. सो 23 जानेवारी पासून 19 एप्रिल पर्यंत जे आहे त्यामध्ये 13,159 लोकांना आपण नवीन लोकांना जोडलेले आहे. सो आता फायनल पब्लिकेशन जे आहे ते 14,000, सॉरी, 14,51,630 आपले टोटल वोटर्स झालेले आहे. आता आपण आपले पोलिंग स्टेशन्सचा आकडे बघितला तर आपल्याकडे जे सहा एसीस आहे, म्हणजे 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. सो इथे <clears throat> चिपळूणमध्ये 336 आहे, रत्नागिरीमध्ये 336 आहे, रत्नागिरीमध्ये 347 आहे, राजापूरमध्ये 341 आहे, कणकवली म्हणजे सिंधुदुर्गचे 332 आहे, कुडाळमध्ये 278 आहे आणि सावंतवाडीमध्ये 308 आहे. <clears throat> So total जे आहे आपल्याकडे पोलिंग स्टेशन जे आहे बेसिकली 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघच्या ते 1942 आहे आणि आपल्या जिल्ह्याचे आपण बघितलं तर 1717 पोलिंग स्टेशन आहे, ज्यामध्ये दापोली आणि गुहागर असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे.
मंगळवार दिनांक 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा जाहीर प्रचार समाप्त झाला असून नेते मंडळी रणनीती आखण्यामध्ये मग्न झाले आहेत. तर रत्नागिरी जिल्हा प्रशासन मात्र आता प्रत्यक्षात मतदानासाठी सज्ज झाले असून अधिकारी आणि कर्मचारी मतदान साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्रावर रवाना झाले आहेत.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची सर्व प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केलं आहे.
सो आता आपण आपले पोलिंग पार्टीजचा आकडे बघितला. सो मी ज्याप्रमाणे पूर्वी सांगितलेलं आहे की आपले 6 एसीज जे आहेत 265 ते 270 हे 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या जे पोलिंग प्रिसाइडिंग ऑफिसर जे आहे ते 1942 आहे, because प्रत्येक पोलिंग स्टेशनला एक प्रिसाइडिंग ऑफिसर आपण देतोय. आणि त्याप्रमाणे आणखी 3 पोलिंग ऑफिसर्स म्हणजे polling officer 1, polling officer 2, polling officer 3 <clears throat> असं 1942 इंटू 4 आपण पकडा, because चारच्या टीम आहे. सो हे आहे. आणि रिझर्व्ह टीम्स जे आहे ते 205 PRO reserved आहे आणि 820 आपले पोलिंग ऑफिसर्स रिझर्व्ड आहे. तो आपण जे टोटल या उद्याच्या कामासाठी म्हणजे उद्या स्पेसिफिकली जे पोलिंग डे आहे या कामासाठी आपण जे नियोजन केलेलं आहे आणि ज्यांचे आदेश काढलेले आहे ते टोटल आहे 8,588 आहे. 8,588 इतकी टोटल आपल्याकडे पोलिंग पर्सनल आहे, इन्क्लुडिंग आपले रिझर्व्ह जे लोक आहेत त्यांना जोडून. आता आपण सकाळी आपली जे प्रक्रिया सुरू होणार आहे ते सकाळी 5 वाजता सुरू होणार आहे आणि 5:30 पासून एक पोलिंग एजंट आला तो एक पोलिंग एजंटच्या हाजरीमध्ये आपल्याला मॉक पोल कंडक्ट करावी लागतो. समजा कोणी आले नाही ते आपण 15 मिनिट वेट करून 15 मिनिट नंतर म्हणजे 5:45 पर्यंत आपण ही प्रक्रिया सुरू करतो. आणि मॉक पोल मध्ये आपल्याला माहिती आहे की 50 वोट्स आपल्याला मिनिमम करावे लागते आहे. सो यासाठी जे आहे आपले सेक्टर ऑफिसर्स जे आहे म्हणजे सेक्टर ऑफिसर्स म्हणजे यांच्याकडे नवीन मशीन्स उपलब्ध राहणार आहे. ठीक आहे. तर आपण प्रत्येक सेक्टर ऑफिसर यांच्याकडे 2-2 मशीन्स दिलेल्या आहे, त्यामध्ये BUC VVPAT असा 2 सेट्स आहे. <clears throat> तो यांचे काम आहे की यांना आपण काय केलेलं आहे की 7 ते 12 पोलिंग स्टेशनचा एरिया दिलेला आहे. ओके. सो आपल्याकडे टोटल आपण जे रेग्युलर जे आहे ते 250 सेक्टर ऑफिसर्सची नेमणूक केलेली आहे. म्हणजे आपण सरासरी बघितलं त्यांना 8-9 पोलिंग स्टेशनचे त्यांना ॲव्हरेज येतो. <clears throat> आणि या कामासाठी जे रिझर्व्ह आहे ते 31 टीम्स रिझर्व्ह मध्ये सेक्टर ऑफिसर टीम रिझर्व्ह मध्ये आहे. सो टोटल जे आहे ते 281 इतकी आपण सेक्टर ऑफिसर्सची नियुक्ती जी आहे ते केलेली आहे निवडणूक प्रक्रियासाठी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर एकूण 14,51,000 मतदार मंगळवार दिनांक 7 मे रोजी 1942 मतदान केंद्रांवर आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसंच मतदानाच्या दिवशी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून सर्वच भागामध्ये कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचं पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं. तसंच मतदानाच्या दिवशी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून सर्वच भागामध्ये कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
पोलीस विभागाचा जो बंदोबस्त आहे त्यासाठी येणारं जे मनुष्यबळ आहे ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आलं आणि त्यासाठी आपण फार मोठी आपल्याला तयारी करावी लागली, कारण त्यासाठी एक विशेष ट्रेन आपण मुंबईवरून इथं आणली होती आणि त्या ट्रेनमधून ठाणे, मुंबई, पालघर आणि नंतर नवी मुंबई इथला जो स्टाफ आहे तो एका ट्रेनने आपण इथपर्यंत आणला आणि त्यांना मग इथून ज्या 5 आपल्या असेंब्ली आपल्या जिल्ह्यामधल्या आहेत, तुमचं दापोली आहे म्हणजे खेड दापोली आहे, त्यानंतर चिपळूण, रत्नागिरी, नंतर राजापूर, गुहागर मतदारसंघाचा सुद्धा जो भाग आहे तिथं आपण त्यांना पाठवलं होतं. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 120 पोलीस अधिकारी या कामासाठी आपण नियुक्ती केलेले आहेत. जवळपास 2608 पोलीस कर्मचारी आहेत, 608. मी त्याचं डिटेल तुम्हाला आकडेवारी टाकतो परत एकदा, डिटेल सगळ्या व्यवस्थित. या सगळ्या लोकांची आपण पोलिंग पार्टी जी आहेत आपल्या त्यांच्याशी आपण त्यांचं एकत्रित करून त्यांनी आता ऑलरेडी त्या डिस्पॅच झालेल्या आहेत आणि मतदान केंद्राकडे त्यांची वाटचाल सुरू झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी पोहोचल्या पण असतील. ह्या उद्याच्या बंदोबस्तासाठी आम्ही जी तयारी केली आहे त्याच्यामधला जो महत्वाचा भाग असणार आहे, जी गस्त आमची महत्वाची असणार आहे, त्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्याची आम्ही 4 ते 5 भागांमध्ये विभागणी केलेली आहे. म्हणजे हे जे रेव्हेन्यू सेक्टर आहेत त्यापेक्षा वेगळे सेक्टर जे आम्ही तयार केलेले आहेत आणि त्यामध्ये एक स्ट्रायकिंग फोर्स आम्ही तयार केलेला आहे आणि तो स्ट्रायकिंग फोर्स सातत्याने गस्त करत राहील आणि लक्ष ठेवलं जाईल, याची दक्षता त्या ठिकाणी घेतली जाईल. आचारसंहिता लागू झाल्यापासून 16 मार्च 2024 पासून कालपर्यंत एकूण 164 दारूबंदीच्या कारवाई केल्या. त्याच्यामध्ये धाडी घातल्या, त्याच्यामध्ये हातभट्टी असेल, देशीदारू असेल, या संदर्भातली कारवाई केली आणि जवळपास 18 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल वेगवेगळ्या वेळी हस्तगत केला.
नॉन बेलेबल वॉरंट बजावण्याची सुद्धा एक मोहीम जी घेण्याच्या सूचना निवडणूक आयोगाकडून दिल्या होत्या, त्याच्या माध्यमातून कालपर्यंत एकूण 373 नॉन बेलेबल वॉरंट प्राप्त झाले होते वेगवेगळ्या कोर्टांकडनं. त्यापैकी 253 लोकांवरती त्याची बजावणी केलेली आहे आणि मान्य कोर्टासमोर त्या व्यक्तींना हजर करून त्यांच्याविरुद्ध कारवाई केलेली आहे. आणि प्रतिबंधक कारवाईचा मी मागे उल्लेख केला, पण त्याची आकडेवारी पुन्हा आपल्याला टाकेलच, पण ती पण कालपर्यंत सगळी कारवाई चालू होती. आज जे आपले 5 आंतरजिल्हा बॉर्डर्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा नाकाबंदी चालू आहे, 24 तास नाकाबंदी चालू आहे. आता तिथे आपण अधिकचं मनुष्यबळ दिलेलं आहे आणि ती अधिक तीव्र कशा पद्धतीने होईल याची खबरदारी घेतलेली आहे. जे SST point आहेत आणि FST आहेत त्या तर कार्यरत आहेतच, त्यात सुद्धा अधिकचं मनुष्यबळ देऊन आपण त्याची दक्षता घेत आहोत आणि त्याच्याबद्दलची काळजी घेत आहोत. तर हा सगळा पोलिसांचा जो बंदोबस्त आहे, हा उद्याची जी निवडणूक आहे ती शांततेच्या मार्गाने फ्री आणि फेअर वातावरणात कशा पद्धतीने होईल यासाठी आम्ही सज्ज आहोत. Thank you.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघात 1942 मतदान केंद्रांवर होणाऱ्या मतदानासाठी सर्व अधिकारी, कर्मचारी EVM आणि VVPATसह सर्व साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्रांवर रवाना झाले आहेत, जेणेकरून सकाळी लवकर सुरू होणाऱ्या मतदानामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवू नये. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात एका जागेकरता एकूण 9 उमेदवार रिंगणात उभे असले तरी खरी लढत मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यातच होणार असल्याचं बोललं जात आहे, कारण हे दोघेही एका मोठ्या पक्षाचे दिग्गज उमेदवार आहेत आणि सर्वाधिक प्रचारामध्ये या दोघांनीच जास्त जोर लावला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह अनेक दिग्गजांनी आपापल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी प्रचाराचा धूमधडाका लावला होता. प्रचार संपला असला तरी आता खरी कसोटी आहे ती मतदारांची. तरी मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून आपला हक्क आणि अधिकार बजवावा असं आवाहन KTV news चॅनलतर्फेही करण्यात येत आहे. मागील काही दिवसांपासून बदलते हवामान आणि उन्हाळ्यात सतत वाहणारे वेगवान वारे यामुळे यंदाही मासेमारी हंगाम अडचणीत सापडला असून मच्छीमार बांधव मेटाकुटीला आले आहेत.
एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच कोकणातील सर्वात मोठा समजला जाणारा मासेमारी व्यवसाय ठप्प झाला असल्यानं यावर अवलंबून असणारे व्यवसायही अडचणीत सापडले आहेत. मागील काही दिवसांपासून समुद्रातील वातावरण बदललं असल्यानं महत्त्वाचे मासे गायब झाले असले तरी शेकडो बोटी खलाशी डिझेलसह समुद्रात जात आहेत, परंतु रिपोर्ट नसल्यानं रिकाम्या हाताने परत येत आहेत. त्यामुळे हा व्यवसाय अडचणीत आला आहे. कोकणातील मिरकरवाडा हे बंदर असल्यानं या ठिकाणी शेकडो मच्छीमार नौका जाये करत असतात, परंतु मागील अनेक दिवसांपासून हवामानात बदल झाल्यानं बोटीला मासे मिळेनासे झाले आहेत आणि आता काही दिवसांनी हा हंगाम पावसामुळे बंद ठेवण्यात येणार आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील जाहीर प्रचार समाप्त, नेते मंडळी रणनीती आखण्यात मग्न. मतदानासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासन सज्ज, EVM मशीनसह सर्व साहित्य घेऊन अधिकारी कर्मचारी मतदान केंद्रांकडे झाले रवाना.
मंगळवारी 7 मे रोजी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 14,51,000 मतदार 1942 केंद्रांवर बजावणार आपला मतदानाचा हक्क. आणि मतदानाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दल अलर्ट मोडवर. मतदान शांततेत पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलं आवाहन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.